जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मराठ्यांना आरक्षण मिळालं. सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलक, त्या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी झालेले, मराठा आरक्षणाला पाठिंबा देणारे, मराठा आरक्षणाची बाजू ठामपणे मांडणाऱ्या त्या सर्व लोकांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आरक्षण मिळालं, पण ज्या पद्धतीने लग्नामध्ये कितीही चांगल्या पद्धतीनं लग्न केलं, कितीही लोकांना चांगलं जेवू घातलं, कितीही चांगली व्यवस्था केली, तरीही काही लोकांचे रुसवे फुगवे जात नाहीत. ते काही रुसलेल्या मावश्या आत्या असतात ज्या रुसून बघ बसतात मान अपमानासाठी, मानपानासाठी, काही वेगवेगळ्या कारणांसाठी. काही लग्नांमध्ये हे आपण चित्र सर्रास बघतो. तसेच महाराष्ट्रामध्ये आता काही रुसलेल्या मावश्या आपल्याला बघायला मिळतात. तोंडाला पानं पुसली, घात झाला. देवेंद्र फडणवीस हा तर शब्द हे वापरतच नाही, टरबूज वगैरे, मामा वगैरे, मामू वगैरे शब्द वापरतात. तर हा इतक्या सहजासहजी तयार झाला, अनाजी पंताची नक्कीच काहीतरी चाल आहे, मनोज दादा तुम्ही इतक्या सहजासहजी फसू नका, तिकडे मनोज दादाचा जीव जातोय, तू घरात बसून पंख्याखाली बसून तिथं तू सल्ला देतोयस, मनोज दादा तुम्ही इतक्या सहजासहजी फसू नका, तू जाऊन बस तिथं उपोषणाला बाजूला. जी आर दिसतोय, सगळं काही प्रत्यक्ष डोळ्याने दिसतोय, तरी सुद्धा काही लोक आहेत की जे फुगलेल्या भूमिकेत आपल्याला दिसतात. कुठलाही राजकीय नेता असो, कुठलाही राजकीय पक्ष असो, हा शंभर टक्के संपूर्ण जनतेला किंवा जनतेच्या सगळ्याच प्रतिनिधींना तो खुश करू शकत नाही, आनंदी करू शकत नाही, सगळ्यांची मर्जी तो राखू शकत नाही. मुळात विरोधकांना विरोधकच याच्यासाठी म्हणतात की हे अशा पद्धतीच्या कुरघोड्या करणे आणि गदारोळ माजवणे हेच त्यांचं काम असतं ना, दुसरं त्यांचं काम काय असतं. पण हे करत असताना सामान्य लोकांनी स्वतःच्या विवेकाचा वापर करणं आवश्यक आहे. आणि आता यापुढे या रुसव्या फुगव्यांमधून काहीतरी नवीन निष्पन्न होऊ नये. आता आम्ही कोर्टात जाणार, आता आमचा घात झालाय, आता ओबीसीचा हक्क मारला जाणार आहे, आता पुढे खूप साऱ्या गोष्टी बाहेर पडतील किंवा तसं करण्याचा प्रयत्न करतील. पण आता आपल्याला इनफ is enough. आता अशा कुठल्याही पद्धतीचं आंदोलन, कुठल्याही पद्धतीच्या याच्या गदारोळासाठी आपल्या महाराष्ट्राच्या लोकांची मानसिक स्थिती नाही आहे. आता जे झालंय ते उत्तम झालंय, जे होत आहे ते उत्तम होत आहे. आता नागरिकांनी, सामान्य लोकांनी सजग राहण्याची आवश्यकता आहे, हेही तितकंच खरं आहे. यावर बऱ्याच लोकांचे जे प्रतिक्रिया आहेत त्या फार जबरदस्त आहेत की बाबा बामण आम्हाला आरक्षण देऊ शकत नाही आणि दिल्यानंतर हे आरक्षण बामणानं दिलेलंच नाही.
हे आमचं लॉजिक आहे, हा आमचा तर्क आहे की देवेंद्र फडणवीसांना आरक्षण आम्ही मागतोय, पण आम्हाला आरक्षण भेटल्यानंतर हे देवेंद्र फडणवीसांचं नाही, हे बलिदानांचं आरक्षण आहे. बलिदान तर अण्णासाहेब पाटलांचं आहे. तेव्हापासून हा आरक्षणाचा लढा सुरू आहे. ज्या काळामध्ये आता परत तोच विषय की बाबा आरक्षणाचा सगळ्यात जास्त हक्क कोण मारलेला आहे, आरक्षणाची गरजच नाहीये किंवा तो विषयच गौण आहे म्हणणारे बारामतीचे शरदचंद्र पवार साहेब, त्यांच्या विरोधामध्ये आपण ही बलिदानाची लढण्याची वगैरे वगैरे भाषा करताना दिसत नाही बरीच लोक याच्यातली. पण इथे मात्र आपल्याला ही भाषा आपल्याला ऐकायला मिळते की बाबा हे बलिदानांनी मिळवलेलं आरक्षण आहे. जर का बलिदानांनी आणि आंदोलनानेच केवळ आरक्षण मिळालं असतं तर ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात सुद्धा मिळालं असतं. दोन्ही कडूनच्या भूमिका, दोन्ही म्हणजे जसं मनोज दादा बोलले जरांगे पाटील की बाबा आता आमचं वैर संपलं, तर यामध्ये सरकारची सुद्धा सामंजस्याची भूमिका पाहिजे, त्याची सुद्धा इच्छा पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे सरकारची सुद्धा तुम्हाला आरक्षण देण्याची, आणि आंदोलकांमध्ये सुद्धा तो जोर पाहिजे की ते आरक्षण काढून घेतील. इथे दोन्ही पक्ष, उभय पक्ष महत्वाचे आहेत, आवश्यक आहेत. इतर वेळी मात्र आपण जर का बघितलं की ज्या पद्धतीने दडपशाहीचा वापर करून राष्ट्रवादी काँग्रेसने मावळमध्ये गोळीबार म्हणू नका किंवा त्याच्यानंतरचे त्याच्या आधीचे नागपूरजवळचं आंदोलन ज्या पद्धतीने चिरडलं, ज्या पद्धतीनं आतापर्यंत ह्या आंदोलन चिरडण्याची जी भूमिका काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची राहिलेली आहे, तशा पद्धतीची भूमिका इथे घेतलेली नाहीये आणि आरक्षण मिळालेलं आहे. जालन्याला झालेला लाठीचार्ज जो होता तो खरोखर दुर्भाग्यपूर्ण होता आणि त्याच्यासाठी सरकारला जो फटका बसायचा तो बसलाय. आता इथून पुढे आपल्याला पुढचा विचार करणं, पुढची ध्येय धोरणं ठरवणं आवश्यक आहे. याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट पाहायला मिळाली की आंदोलनाच्या आडून स्वतःच्याच चळवळी चालवणारी लोक सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. जसं की बाबा आता आरक्षण भेटल्यानंतर एक पोस्ट दिसली मला की मुस्लिम बांधवांचे आभार, आता त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्या लढाईसाठी सज्ज असू. ये करलो पहिले, हा ते आरक्षण बिरक्षण ते सेलिब्रेशन वगैरे नंतर होईल, पहिले हे महत्वाचं, पहिले हे मुसलमानांनी आम्हाला कसं मदत केलेली आहे हे पहिले करून घ्या. उद्या चालू म्हणजे या लोकांच्या मानसिकता अशा झालेल्या आहेत की उद्या चालून याच्या घरात पाळणा जरी हलला ना तरी तो मुसलमानांचेच अभिनंदन करायला बसलेला आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी केलंय, मराठ्यांनी तिथं केलंय, तिथे हिंदुत्ववादी संघटनांनी, कित्येक हिंदुत्ववादी संघटनांनी तशा पोस्ट टाकल्या. पण काय होतं, दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने डाव्यांचा वामपंथ्यांचा एजेंडा ताकदीने पसरवायला समाज माध्यमांवर लोक सक्रिय आहेत, त्या पद्धतीने हिंदुत्ववाद्यांची बातमी लोकांपर्यंत पोहोचत नाही. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने स्वतः पुढाकार घेऊन या मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला आणि तिथे मराठ्यांच्या ठाण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी खाण्यापिण्याची, जेवणाची व्यवस्था केली. तशा पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत. पण काय होतं माहित आहे का की जसं प्रचार यंत्रणा कमी पडतीये, आता प्रत्येकाने आपापला, याला आपण पॉलिटिकल हे म्हणू, समजा स्टँड म्हणू, प्रत्येकाने आपापला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला आहे. पण आंदोलनच उभं राहिलं नसतं, तिथे मराठ्यांनी गेलेच नसते, तिथं मनोजदादांनी उपोषणच केलं नसतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आल्या नसत्या. त्याच्यामुळे सगळं जर तुम्हाला क्रेडिट द्यायचं असेल तर तुम्ही मनोज जरांगे पाटलांना द्या. तिथे मुस्लिम बांधव नसते आले तर काय फरक पडला असता, काय फरक काय पडला असता? पण बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, हे दिवाने अब्दुल्ले असे आहेत आमच्या मरा याच्यामध्ये मराठा समाजामध्ये भरपूर आहेत की यांना काहीही झालं. आमचे तर काही बाबा असे आमचे मित्र आहेत की काही मित्रांचे आमचे एक वडील आहेत, एका मित्राचे एक वडील आहेत, तसं वाटत नाही तो की बाबा एकच असेल म्हणून, कारण की हे बारा बापा सारखे वागतात कायमस्वरूपी. हे तसंच याचा बापही तसंच. तुम्ही मुसलमानांवर त्या व्यक्तीच्या विरोधात एक शब्दही बोलू शकत नाही, एक शब्दही नाही. तुम्ही सिरियाचं उदाहरण द्यायला गेला, श्रीलंकेचं उदाहरण द्यायला गेला, तुम्ही काही लव जिहादचं उदाहरण द्यायला, तो याला एवढा राग येतो, एवढा राग येतो म्हणजे त्याच्या घरामध्ये, म्हणजे तो शरद पवारांना त्याने सह्याद्रीला पत्र लिहिलं होतं एकदा एका कार्यक्रमामध्ये ना, बड्या नेत्यांचे फोटो दाखवायचे, त्याच्यामध्ये शरद पवारांचा फोटो का नाही म्हणून त्याने पत्र लिहिलं होतं, त्याला रिप्लाय आला, त्याने ते जपून ठेवलेलं आहे. अशा मानसिकतेचा आहे, त्याला मुसलमानांना शब्दही बोललेला आवडत नाही. तर या पद्धतीची जी मानसिकता आहे की प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट हे यांना काय यांचे लागे बांधे असतात, काय यांचे जिव्हाळ्याचे संबंध असतात, काय यांना आपुलकी असते. एवढं तर बाबा कोणी धर्मावर बोलल्यानंतर, देवावर बोलल्यानंतर, इष्टावर बोलल्यानंतर, बापावर बोलल्यानंतरही कोणाला राग येतो. ही लोक कशी काय जन्माला घातलेली आहेत आणि कशी काय पोचलेली आहेत मला समजत नाही. तर ह्या मानसिकतेची लोक सुद्धा ह्या आंदोलनाचं क्रेडिट तिकडे देण्याच्या भानगडीत पडलेली आहेत. अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्याला या आंदोलनाच्या माध्यमातून बघायला मिळतात की मुसलमानांना यांना क्रेडिट द्यायचं आहे, ज्यांनी जिथं त्यांचं काही उपस्थिती नाही आहे किंवा त्याच्यामध्ये काही त्यांचं हे नाही आहे, योगदान नाही आहे, अशा लोकांना आपण तिथं क्रेडिट द्यायला बसलेलो आहे. पण इथे मात्र आम्हाला या सरकारला, भाजपाला, देवेंद्र फडणवीसांना आम्हाला तिथे क्रेडिट द्यायचं नाहीये. आपण किती म्हटलं शिंदे सरकारने, फडणवीस सरकारने ज्या पद्धतीने सकारात्मक प्रयत्न केलेले आहेत, सारथीच्या बाबतीत म्हणू नका, अण्णासाहेब पाटील योजनेच्या बाबतीमध्ये म्हणू नका, ज्या पद्धतीने सकारात्मक प्रयत्न ई डब्ल्यू एस साठी म्हणू नका किंवा ज्या पद्धतीने प्रयत्न मराठा आरक्षणासाठी म्हणू नका, या सगळे आपण बघतोय, आपण याला साक्षी आहे, आपण हे सगळं आपल्या डोळ्यासमोर घडतंय, तरी सुद्धा आपल्याला गोडवे कोणाचे गायचे आहेत किंवा तरी सुद्धा आम्हाला विरोध कोणाचा करायचा आहे. वामपंथ्यांची परिस्थिती आज अशी झालेली आहे की ये दुःख खतम काही नाही होतात. देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलंच कसं काय, यांच्या घरात बांगड्या फुटतायत, हे रडतायत बिचारे भूषित मुंडकं कोंबून. ज्या पद्धतीने आरक्षण पेटत होतं, ज्या पद्धतीने आंदोलन तीव्र होत होतं आणि कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया येत नव्हती, कोर्टाने आदेश दिलाय की बाबा मुंबई खाली करून घ्या, आंदोलकांना तिथून हटवा. काही लोक इतके आनंदी झाले होते, त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, ते खुश झाले होते की आता काहीतरी होणार आहे, आता काहीतरी बवाल होणार आहे. संजय राऊत तर बोलूनही दाखवलं त्यांनी की कोरेगाव भीमासारखं काहीतरी होणार आहे. या आनंदावर विरजन पाडलंय देवेंद्र फडणवीस.
पहिल्यांदा बघा मी त्यांच्याबद्दल सकारात्मक बोलतोय. या सगळ्या आनंदावर विरजण पाडून सगळ्या विरोधकांना बूच बसलंय. हे क्रेडिट आपण दिलं पाहिजे. जे ज्यांना चांगलं केलं त्याला आपण चांगलं म्हटलं पाहिजे. तेवढी आपली अवकात असली पाहिजे, हिंमत असली पाहिजे, आपल्या शक्ती असली पाहिजे. लहान लेकरासारखा हातपाय घासून रडरड करण्यामध्ये, रडीचा डाव करण्यामध्ये काही अर्थ नाही. वातावरणामध्ये, समा सामाजिक वातावरणामध्ये ते धुमसत ठेवण्यासाठी बेचैनी वाढवण्याचा प्रयत्न, एक असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न आता पुढे सातत्यानं होणार आहे. सावध असा, अष्टावधान असावे जागृत. आणि आरक्षण मिळालंय, आनंद साजरा करा, आनंद व्यक्त करा, फक्त आनंदाने हुरळून जाऊ नका. माझे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सगळ्यानंतर सरते शेवटी देवेंद्र फडणवीसांचे मी आभार मानतो, सरकारचे आभार मानतो. सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.